तर बघूया आपण कोण कोण सपोर्ट करतो आज. संडे स्पेशल लाईव्ह welcome. तर मस्त मध्ये आपण निवांत आहे म्हणलं आपण लाईव्ह चालू करावं. तर सोन्याने चालले मस्त मध्ये फरशी धुवायचं काम सगळं पटांगण धुवून घेतलं, बघू शकता मस्त मध्ये खटाखट मध्ये ओके मध्ये टाकाटक मध्ये घेतलं आहे. एकच नंबर बघा, सगळं स्वच्छ केलेलं आहे सोनालीने. झालं का काम तुझं? झालं मस्त.
पाणी करून झालं, आज त्याला पाणी मारून झालं, शर्ट आतमध्ये बांधायची, शर्टांचं झाडून झालं.
एक एक नंबर झाले मस्त मध्ये. थोडस फक्त साईड पीस साईडला घ्यायचं थोडस आपलं. तर ही असा पलीसारखा थोडासा साईड पीस असा ते तिरका झालाय असा. ते आता मस्त मध्ये बघा <laughs> आहे का कशी हसती आहे का. आणि इकडे दुकानात पीस थोडस साईडला घ्यायचा, सरकवायचं जरा, लय पलीकडे झालाय ना ती, आहे का नाही, बरोबर का नाही?
असं का मग ते पुढचं गॅलरी आपल्या आहे ते गॅलरी
काय दुकान ना
साईड सरकलेलं शेड काय करू, भाड्याने देऊन दुकान वरती घेऊन टाकू.
चालतंय की नाही, काय अडचण, बिंदास ओके मध्ये आमचा मस्त म्हणजे मोठेचे मोठे पटांगण आहे. तर बघू शकता घर किती मोठे आणि हेच दुकान आमचं आरामशीर बसन मस्त म्हणजे एक नंबर खटाखट मध्ये टकाटक मध्ये. ही स्प्राईट प्यायला घेतली मी आता एवढ्यातच. भवानी पैसे देऊन 10 रुपये काळजी करू. दुकान आहे सोनालीचं.
फंटा प्याला होता तुम्ही.
फंटा आता चंटा प्यायचा, चंटा मस्त मध्ये टकाटक मध्ये.
टाकी भरली.
तर चालली सोनाली टाकी भरली, सोनाली पटापटा पाहिली आहे सोनाली. तर मस्त मध्ये ओके मध्ये. तर चला आपण कुठून कुठून आहात कमेंट करून नक्कीच सांगा आम्हाला. आणि आमच्या लाईव्हला जेवढा होईल तेवढा सपोर्ट, भरभराटी सपोर्ट करा, जेणेकरून आमचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि आमची व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळते. त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करायचं. त्यांना एक स्प्राईटची बाटली फ्री मिळणार आहे, ध्यानात ठेवा. जे सबस्क्राईब करेल त्याला एक स्प्राईटची बाटली. बघा, बघू शकता रॉयल कंपनीची एक नंबर, एक नंबर क्वालिटी, एक नंबर प्यायला इतकं बाहेर लागतं ना मस्त म्हणजे जिरतं जिरा प्यायण्यापेक्षा स्प्राईट प्या, एकच नंबर आहे. तर चला मग पटापटा कुठून कुठून आहात कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. तर आमचे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आमच्या लाईव्हला सपोर्ट करा. आपण कुठून कुठून आहात कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आमचे नोटिफिकेशन पटापट मिळून जातील. आणि आमचं जेवढं पटापट तुम्ही लाईव्हला येता तेवढं आमचं वॉच टाइम वाढत चालणार आहे, कारण तुमच्या सपोर्टची आता सध्या आम्हाला गरज आहे. त्यासाठी तुम्हाला आम्हाला सपोर्ट करायचा आहे. तर बघू शकता तिथं आहे आमचं घर. तर सोनाली आजी आता शर्टांचं घेऊन मस्त मध्ये आमच्या दोन खांड्या एक भांड्या.
खांडे आणि महिनी आणि खांडे, महिनी आणि गोट्या.
महिनी खांड्या का महिनी गोट्या.
तुम्ही तर काय चल
तर तुम्हाला दाखवतो, बघू शकता महिनी गोट्या कशी आमची बघा का.
अरे इकडं चल.
बघा ही महिनी आणि गोट्या आहे का, एकच नंबर आहे का. तर कुणा बोकड पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. फक्त कमीत कमी एक नंबरच बघा उड्या मारते मस्त मध्ये, खटाखट मध्ये उड्या मारत आहे का.
जागा बघा कुठे केली आम्ही. तर बंगल्याच्या पाठीमागं मस्त मध्ये मध्ये बोळी जागा केली आहे का, बघू शकता का? एकच नंबर आहे का?
ए, ए, ए. चल घोडे इकडे या.
अय बोकडा जा तिकडे.
ए, राव, इकडे बोकडा नाही.
कापायचं तुला आता.
ए, गप्प मारू नको.
देऊन टाकायचंय.
नाही रे गोटं. काय
देऊन टाकायचा कार्यक्रम. रबडी बनवायची तुझी मस्त मध्ये आता. एकच नंबर सुक रस्सा विषय टॉपचा आहे.
मम्मी, बाई इकडं. बाई कोण आली? बाई काय मला?
काय काय म्हणती, टॉपचा विषय आहे ना?
काय म्हणता?
केवढं लिहायचंय बोकड, केवढं लिहायचंय तुमचं?
हा? तुमच्याकडे किती सांगा?
हा, 5,000 रुपये.
तुमच्याकडे किती सांगा? नाही भेटत मग जावा.
किती किलोचं बोकड आहे तुमचं?
आमचं किती का किती असेल, आमचा भाव लय आहे.
हा, किती आहे असा
10,000 रुपये.
बोकड? किती किलोचं आहे पण?
अंदाज नसतो काढायचा. काय काट्या मांडता का एवढ्याशा जीवाला?
मांडा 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 म्हणजे केवढ्याला आम्हाला कळतं तरी, म्हणजे देऊन टाकू आपण पटा दिशेने.
अजिबात.
अगं ती नुसतं मनाला असते जान, एकदा पोटात गेली की जान बी जाते शान बी जाते सगळी. तर इथं आमचं घर आहे, घरापाशी दुकान आहे मस्त मध्ये खटाखट मध्ये ओके मध्ये. कसं वाटतं दुकान? इथं घर इथं दुकान जवळ जवळ, टेन्शन नाही. तर सर्वांनी पटापटा वॉच टाइम आमचं वाढवण्यासाठी मदत करायची आणि सर्वांनी सपोर्ट करायचा आहे मस्त मध्ये. तुमच्या सपोर्टची आवश्यकता आहे. तर कोण कोण आम्हाला सपोर्ट करणार नाही त्यांनी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्यांच्या कमेंटचा रिप्लाय 100% देऊ. आणि तर तुम्हाला आम्ही आता चाललेलो आहे मी टेरेसवरती. तर आमच्या टेरेसवरती काय काय आहे तुम्हाला दाखवतो, मग तुम्ही बघा, मग तुम्ही आम्हाला जास्त सपोर्ट करणार. तर बघू शकता आता तुम्हाला दाखवतो मी. आता जिनावरून वर चढून चालले बघा, बघू शकता मी आलो वर आता हळू हळू हळू. हे बघा आमचा जय श्रीराम कसा आहे आमचा झेंडा बघू शकता. एक माळी लाख माळी. कसा आहे आमचा इलाका बघू शकता. कमेंट करून नक्की सांगा पटा पटा पटा. मी स्प्राईट पितो. इथं आम्ही संध्याकाळी निवांत झोपतो, बघू शकता. कसं वाटतंय फटाकडे आहे का? मच्छरदाणी वगैरे सगळं आहे काय काय इथं. एरिया कसा आहे बघा, कमेंट करून सांगा नक्की. बघा भारी का नाही लोकेशन, कसं वाटतंय कमेंट. स्वच्छता बिच्छता सगळी खटाखटमध्ये टकाटकमध्ये ठेवली बरं काय, बघू शकता. इथं आम्ही चॅनल आले बघू शकता. ही चॅनल ठेवलं वर, वरचं वाढवायचंय, दाखवतो तुम्हाला, दिसणार नाही, दाखवतो असं बघू शकता का. हे सगळे चॅनल आणलेत वरचं वाढवण्यासाठी. हे आता पहिले पडलेले पहिले काढले सगळे पत्र बित्र सगळे खटाखटमध्ये केले. तर आता इथं होणार आहे हॉल, इथं होणार आहे किचन, इथं होणार आहे आपला छोटासा एक बेडरूम. तर मस्त मध्ये आम्ही काम चालू करणार आहे. थोड्या दिवसात तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतीलच. तर तुम्ही त्यासाठी सपोर्ट करा.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. कसा वाटतं आमचा इलाका कमेंट करून नक्की सांगा बघा. आणि कोणचा एरिया आहे कमेंट करून सांगा. तुम्हाला रोड बी दाखवतो बघा, बघू शकता. एकच मिनिट, तुम्हाला मी रोड झूम करून दाखवतो, बघू शकता. बघा, आम्ही रोड गेला आमच्या समोर, बघू शकतो. दिसत असेल तर बघा, दिसला का रोड? हा आहे फलटण रोड. बारामतीपासून फक्त आम्ही 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे, इथे बघू शकता. एरिया कसा वाटतं कमेंट करून सांगा पटापट मध्ये. झूम केलं जरा व्हिडिओची क्वालिटी झूम काही जास्त करत नाही मी. तर असं आपलं मस्त मध्ये टाकाटकमध्ये. आणि पितो स्प्राईट. या स्प्राईट प्यायला तर मला त्यांनी स्कीम सांगितली, जी मला सबस्क्राईब करतील, जी माझे लाईव्हला वॉच टाइम मदत करतील, मी त्यांना एक मस्त मध्ये स्प्राईटची बाटली देणार आहे. 10 वाली बघा, रॉयल. मस्त आहे, खडाखडमध्ये एक नंबर. ओके ओके, हाय. सपोर्ट करा सर्वांनी, फक्त सपोर्टची आवश्यकता आहे. जेवढं तुम्ही आमचे व्हिडिओ बघता, जेवढे आमचे व्हिडिओ सपोर्ट करता. Hello please. Okay, hello hello, hi, how are you? I am fine. तर सर्वांनी सपोर्ट करायचा आहे, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा पटापटा सर्वांनी. आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओमध्ये काय चूक असली तर ती सुद्धा सांगा, ती सुद्धा आम्ही प्रयत्न करतो सुधारण्याचा. आम्ही शक्यतो जेवढी होईल तेवढी क्वालिटी द्यायचा प्रयत्न करतो, पण आमचा मोबाईल आपला साधा असल्यामुळे आम्ही काही जास्त व्हिडिओची क्वालिटी देऊ शकत नाही. त्यातून त्यातून प्रयत्न करत राहणार. एडिटिंग करून तुम्हाला व्हिडिओची क्वालिटी जेवढी भारी देता येईल तेवढे प्रयत्न करतो आम्ही. आणि एकदा आम्ही बघू आता, तुम्ही जर जास्तीत जास्त सपोर्ट केला तर आम्ही 100%च नवीन मोबाईल घेऊ आणि त्या यूट्यूबच्या पेमेंटद्वारे तुम्हाला अजून भारी क्वालिटी देऊ. तर बघा मग कसं वाटतं व्हिडिओ आमचा कमेंट करून नक्की सांगा. आणि कोण कोण बघते व्हिडिओ, कसे वाटतात कमेंट करायचे सर्वांनी पटापट. आता कोणी ज्यांना यायचं कुठे कुठून असताना, कुठल्या तालुक्यातून, कुठल्या जिल्ह्यातून आहे, कुठल्या गावातून आहे, सर्वांनी कमेंट करून सांगायचे पटापट. तर बघा मग आमचे एरिया.
आहे माझ्या मित्राची जागा, आम्ही दोघांनी जागा सगळी घेतली होती. त्यात अजून काम चालू व्हायचंय. मस्त मध्ये खटाखट मध्ये त्यांनी स्वच्छ केले, सगळं गवत बिवत काढून ओकेमध्ये केले. पहिल्या अख्ख्या एरियामध्ये ही बघू शकता किती मोठा एरिया आहे. त्या एरियामध्ये मी फक्त एकटा राहिलो होतो पहिल्यांदा 2012 मध्ये. आता 2025 मध्ये बघू शकता किती घर वाढलेत. कोणीही नव्हते, एक सुद्धा माणूस नव्हता, एक सुद्धा, एकटाच होतो फक्त मी. हे जे आता कंपाऊंड आहेत ना, हे कंपाऊंड बी नव्हते. आमचं सुद्धा कंपाऊंड, आमचं बघू शकता, हे आमचं सुद्धा कंपाऊंड नव्हतं पहिलं, तारच कंपाऊंड होतं. तर चला पटापटा सपोर्ट करा सर्वांनी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. सर्व यूट्यूबला सुद्धा सर्व माझे लिंक दिले आहेत, तर त्या लिंकला टच करून मस्त मध्ये इन्स्टा ID सुद्धा फॉलो करायचं आहे, फेसबुकला बी फॉलो करा. तर बाय मग, ओके, अलविदा, टेक केअर.